तर Ahilyanagar zilla Parishad निवडणुकीचं देखील आरक्षण सोडत आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही सुद्धा या संदर्भातले सुद्धा अपडेट्स आपण घेणार आहोत थेट अहिल्यानगरमधनं. प्रसाद शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. प्रसाद,
नक्कीच सौरभ, अहिल्यानगर जिल्ह्यातील सतरा तालुक्यांच्या पंच्याहत्तर गटांसाठी आज आरक्षण जाहीर झालंय. यामध्ये साठ टक्के गटांमध्ये महिला राज पाहायला मिळते. एकंदरीतच साठ टक्के गटांमध्ये महिला आरक्षण पडल्याने जे तयारीला लागलेले युवा नेते असतील किंवा ज्येष्ठ नेते असतील यांना कुठेतरी आता माघार घ्यावा लागते. प्रामुख्याने जर पाहिलं तर राहुरी, नगर, पारनेर आणि शिर्डी या गटांमध्ये महिलांचं आरक्षण पडलं, यामुळे येथील मातब्बर नेत्यांना माघार घ्यावी लागणार आहे. एकंदरीतच महिला आरक्षण साठ टक्के पडल्याने अनेक नवीन चेहऱ्यांना देखील संधी मिळणार आहे. त्यामुळे आता सर्व उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, हे निवडणूक कधी जाहीर होती याची वाट पाहत आहेत.
निश्चितच प्रसाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.